महाराष्ट्र शासनाची बहुचर्चित लाडकी बहीण योजना आता यावेळेस एकंदरीत दृष्टिकोनातून जर बघितलं तर पंधराशे रुपये दरमहा सन्मान निधी वितरित करण्यात येत होता आणि घोषणा निवडणूक निवडणुकीनंतर एकवीसशे रुपये दरमहा मिळतील असे सांगितलं जात होतं. परंतु आता सरकार त्यामधूनही पळवाट काढत आहे आणि सरकार एक एकवीसशे रुपये द्यायला तर तयारच नाहीत. कारण एका मंत्र्याने तर डायरेक्ट असं म्हटलेलं आहे की आम्ही कधी बोललो का तुम्हाला एकवीसशे रुपये देणार म्हणून. आणि ते आपले झिरवळ नरहरी झिरवळ जे मंत्री आहेत त्यांनी तशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं मध्यंतरी की एकवीसशे रुपये आम्ही बोललोच नव्हतो बाबा तुम्हाला देणार आहेत म्हणून, आणि कुठं काय बोललो किंवा काय केलं हे देखील सांगायला हे येत नव्हतं. तर आता यानंतर एक सत सात लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस महिलांना फक्त आता पाचशेच रुपये या निधीतून मिळणार आहेत. म्हणजे लाडकी बहीण योजनेतून फक्त एक सात लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस महिलांना फक्त पाचशे रुपयेच मिळणार आहेत. का मिळणार आहेत? तर त्याचं कारण असं की त्यांना एक दुसऱ्या योजनेतून म्हणजे जे दु दुसरे गां योजना ज्या आहेत की संजय गांधी निराधार योजना आहे किंवा एक दुसरी शेतकरी नमो शेतकरी योजना आहे किंवा इतर काही योजना सरकारी योजना आहे, त्या योजनेचे पैसे त्यांना मिळत असले तर ते पैसे त्यामध्ये ह्या पंधराशे रुपयामध्ये धरणार आहेत आणि उर्वरित फरकाची रक्कम ते देणार देणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आता ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे योजनेअंतर्गत दीड लाख मिळणार, दीड हजार रुपये बहुसंख्य महिलांना मिळणार असं सांगितलं होतं. आणि या लोक संदर्भात अनेक महिलांनी अर्जही केले होते, परंतु या ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी मात्र लाडकी बहीण योजनेला महिलाला लाडकी बहीण योजनेच्या महिलांना पात्र महिलांना निधीबाबत एक पोस्ट करून माहिती दिली आणि त्यांनी सांगितलं की अठ्ठावीस जून एकोणीसशे चोवीस ते तीन जुलै चोवीस रोजी जाहीर करण्यात आल्या शासन निर्णयानुसार इतर कोणत्याही शासकीय योजनाचा लाभ न घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये दरमहा निधी वितरित करण्यात येत आहे. बरं, इथपर्यंत ठीक आहे, परंतु शासन निर्णयाला अनुसरून नमो शेतकरी सन्मान योजना किंवा संजय गांधी अनुदान योजना, निराधार अनुदान योजना किंवा इतर काही तुमच्या वयोश्री योजना वगैरे ज्या योजना असतील त्या, तर त्या योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला फक्त दरमहा पाचशे रुपये सन्मान निधी वितरित करण्यात येणार आहे असं या मंत्री जे आहे आदिती तटकरे यांनी तसं सांगितलेलं आहे. मध्यंतरी सरकारने असं आवाहन केलं की या योज या योजनेमधून एक काही लोकांना जर समोर यायचं नसेल, या योजनाचा लाभ नको असेल या लोकांना, तर त्यांनी तुम्ही अर्ज करा की आम्ही त्या योजनेचा लाभ आम्हाला नको आहे. तर असे काही जे लोक होते तर त्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, कर भरणारे, चारचाकी वाहन असणारे, असे योजना ज्या या महिला योजनेतून बाहेर पडणारे जे लाभार्थी होते त्यांना या योजनेतून बाहेर पडायचं होतं. आणि अशा लोकांना तरी अपात्र जरी करण्यात येत असलं तरी या कागदपत्राची पडताळणी जी होती अंतिम टप्प्यात होती. आणि संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या ज्या महिला होत्या त्या महिला व बालविकास विभागाकडं लाभ नको म्हणून अर्ज करीत आहेत आणि त्यामधून काही या योजनेतून बाहेर पडत आहेत. आता याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी की संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि नमो शेतकरी सन्मान योजनेचा लाभ मिळत असतानाही महिलांनी लाडक्या बहिणीसाठी अर्ज केले होते असं सरकारचं म्हणणं आहे. आता दुहेरी योजनेचा लाभ घेणाऱ्यांना वगळण्यात येणार आहे आणि संजय गांधी निराधार योजना लाभार्थी लाडक्या बहिणीतून योजने योजनेतून बाहेर पडत आहेत असं सरकार म्हणत आहे. तर सरकारने निवड निवडणुकीमध्ये असं काही निकष ठेवलेच नव्हते की तुम्ही दुसऱ्या योजनाचा लाभ घेता किंवा म्हणून तुम्हाला हे मिळणार नाही. त्यांना जर सरसकट अर्ज करायला सांगितले होते, सगळ्या लोकांनी अर्ज करा आणि याचा फायदा घ्या आणि आम्हाला मतं द्या, अशा पद्धतीने हा सगळा खेळ झालेला आहे. परंतु ही जी फसवणूक आता सरकार करत आहे आणि शासकीय तिजोरीवर जो बोजा पडलेला आहे त्यामुळं सरकार आता यामधून पळ काढण्याचा प्रयत्न करीत आहे. आणि नमो सरकारी जी योजना आहे ती अत्यंत महत्त्वाची होती, कारण ते शेतकरी आहेत त्यांना द्यायचा होता. पण ह्या लाडक्या बहिणी योजनेचा फायदा हाही त्यांना मिळणार होता. पण तसं न करता आता ह्या सरकारने केवळ एकाच शासकीय योजनेचा लाभ घ्या, मग ती केंद्र सरकारची असेल, राज्य सरकारची असेल, त्यांना त्याचं काही घेणं देणं राहिलेलं नाही. म्हणजे सरकारची शुद्ध ही फसवणूक आहे. आणि काही ज्या महिला आहेत, भगिनी आहेत, त्यांनी लाडक्या बहिणी यांनी तर स्पष्टपणे सांगितलेले, सरकारने आमची फसवणूक केली, सरकारने आम्हाला काही असं ब सांगितलं नाही अगोदर की तुम्ही या योजनेचा लाभ तुम्हाला मिळतो आणि या योजनेचा लाभ तुम्ही घ्यायला नाही पाहिजे. म्हणून आता महिन्याला फक्त हे पाचशे रुपयेच मिळण्यात ये मिळणार आहेत, याबद्दल त्यांच्यामध्ये खूप नाराजी आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जुलै दोन हजार चोवीसपासून महिन्याला दरमहा दीड हजार रुपये दिलं जात होतं. आणि त्यानंतर ऑक्टोबरमध्ये नोव्हेंबरमध्ये निवडणुका झाल्या. निवडणुका झाल्यानंतर निवडणुकीपूर्वी एकवीसशे रुपये आम्ही तुम्हाला देऊ, पंचवीसशे रुपये देऊ, एक तर पक्ष एकतीसशे रुपये द्यायला तयार झाला होता. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने अनेक घोषणाचा नुसता पाऊस पाडून मतपत्रात पाडून घेतली. आणि हे दीड हजार रुपये होते हे कसे काही लोकांना दिले, पण आता नंतर सत्तेवर आल्यावर यांनी काटछाट करायला सुरुवात केली. पहिल्यांदाच तुमच्याकडे गाडी आहे तुम्हाला मिळणार नाही, तुमच्याकडे पन्नास एकर ऊस आहे त्यामध्ये मिळणार नाही. म्हणजे आणि पहिल्यांदा जर निवडणुकीमध्ये जेव्हा त्यांना मिळत होतं त्यावेळेस सरकार पुढे डायरेक्ट मंत्र्यासमोर त्यांनी सांगितलं होतं की माझा पाचशे एकर ऊस आहे, माझा पन्नास एकर पाचशे टन ऊस जातो आणि मला निधी मिळतो. मग त्यावेळेस सरकारने का नाही सांगितलं की तुमचं हे करता येत नाही म्हणून? म्हणजे हा शुद्ध एकंदरीत घोषणेचाच प्रताप आहे तो. आणि ही जी एकवीसशे रुपये घोषणा देण्याची घोषणा आहे ही तर कागदावरच आहे, ती काय पूर्ण होईल असं नाही. कारण आता याच्यामधून प्रत्येकजण नको नकोच म्हणते, आम्ही काय ह्या पैसे एवढे देऊ शकत नाही. कारण त्यासाठी इतर काही योजनांना पायबंदी घालावी लागणार आहे. कारण इतर योजना बंद करून त्याचे पैसे या योजनेमध्ये वळवावे लागणार आहेत. त्यामुळं हे सरकारआता निवडून आलं म्हणजे काय म्हणतात त्याला एक काय आहे तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला लाभ झाला, माझं काम झालं, आता तुमचा आणि माझा काय संबंध, अशा पद्धतीचा हा खेळ चालू आहे. तर या लाडकी बहीण योजनेने यातून काय बोध घ्यायचा तो व्यवस्थितपणे घ्या. आणि नंतर यांची जी सध्या सरकारने कात्री लावणं सुरू केले, ही कात्री ही शेवटपर्यंत कुठपर्यंत जातं हे पाहणं महत्त्वाचं आणि मनोरंजक ठरणार आहे. तर ही जी कात्री लावण्याचं काम सुरू केले सरकारने, ही कात्री आता संपूर्ण योजना कात्रीत कापून मोकळी करते की काय हे सांगता येणार नाही आहे. कारण पहिल्यांदा कर भरणारे जे कर भरतात सरकारला त्यांचे अर्ज रद्द केले, त्यानंतर चारचाकी ज्यांच्याकडे आहे त्यांचे अर्ज रद्द केले, त्यानंतर आता दुसऱ्या योजनेचा लाभ घेतात त्यांचे अर्ज रद्द केले. आता त्याच्यानंतर तिसराच एखादा प्रकार हे काढतील की तुमच्या कुटुंबामध्ये एक जण लाभ घेत असेल तर तो दुसऱ्याला मिळणार नाही, असाही प्रकार करू शकतात. किंवा इतर सर्व गोष्टीतून असा हा भाग निर्माण होणं सहशक्य आहे. म्हणून याबाबत विविध प्रकारे सरकारचं जे धोरण आहे ते वेगळ्या प्रकारचं आहे. तर या योजनेअंतर्गत जे कात्री लावण्याचं जे काम केलेलं आहे ते काम यापुढे करू नये व कोणत्या योजनेला या पद्धतीने सर्व योजनांचा लाभ ज्या वयात बसणारे आहेत किंवा ज्या निकषात बसणारे लोक आहेत त्यांना मिळावा अशी सर्वसामान्य लोकांची यामध्ये एक भावना आहे. आणि त्यानुसार हे सरकार किंवा मंत्री याची दखल घेऊन योजना राबवतील अशी सर्वसामान्य लोकांचं म्हणणं आहे. धन्यवाद. आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात भारतात विविध लोक लाखाच्या संख्येने बघत असतात. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.